तर नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 14 Dec 2023. आजच्या दिवसाचे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बघा, प्रश्न पहिला आहे, राजस्थान राज्याचा मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? ऑप्शन आहेत सचिन पायलट, भजनलाल शर्मा, वसुंधरा राजे सिंधिया, अशोक गेहलोत. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भजनलाल शर्मा यांची आता राजस्थानच्या मुख्यमंत्रीपदी आता निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ऑप्शन आहेत न्यायमूर्ती सुनील शुक्रे, संजीव सोनवणे, BS Killari, Laxman Hake. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, गेल्या 25 वर्षात कोणता क्रिकेटपटू गुगलवर सर्वाधिक सर्च केलेला क्रिकेटपटू बनला आहे? ऑप्शन आहेत रोहित शर्मा, ब्रायन लारा, विराट कोहली, मोहम्मद शमी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी विराट कोहली. पुढचा प्रश्न बघा, भारतीय अंतराळ संस्था इस्रो किती वर्षापर्यंत मानवाला चंद्रावर पाठविणार असल्याची माहिती एस सोमनाथ यांनी दिली आहे? ऑप्शन आहे 2030पर्यंत, 2035, 2028 किंवा 2040पर्यंत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 2040पर्यंत मानवाला चंद्रावर पाठविणार असल्याची माहिती एस सोमनाथ यांनी दिलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, 33व्या व्यास सन्मान पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? ऑप्शन आहेत आशा गोरे, पुष्पा भारती, आरती प्रभू, सुरेखा यादव. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पुष्पा भारती यांना 33व्या व्यास सन्मानाने पुरस्कार करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न बघा, डोनाल्ड टस्क यांनी कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? ऑप्शन आहेत पोलंड, इटली, इस्रायल, युक्रेन. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पोलंड. त्यानंतरचा प्रश्न, UI हा प्रोग्राम कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केला आहे? ऑप्शन आहे गृह मंत्रालय, संरक्षण मंत्रालय, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय, केंद्रीय वाणिज्य मंत्रालय. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इलेक्ट्रॉनिक्स अँड माहिती तंत्रज्ञान मंत्रालय यांच्याद्वारे UI हा प्रोग्राम लॉन्च केलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या अश्विनी पोनप्पा आणि तनिषा क्रास्टो यांनी कोणत्या बॅडमिंटन स्पर्धेचे महिला दुहेरीचे विजेतेपद पटकावले आहे?
ऑप्शन बघा, मुंबई मास्टर्स 2023, गुवाहाटी मास्टर्स 2023, चेन्नई मास्टर्स 2023, दिल्ली मास्टर्स 2023. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गुवाहाटी मास्टर्स 2023. त्यानंतरचा प्रश्न बघा, हवामान बदल निर्देशांक 2023च्या 57 देशाच्या यादीत भारताचा कितवा क्रमांक आहे? ऑप्शन आहेत पाचवा, तिसरा, सातवा, चौथा. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एकूण सातवा क्रमांक आहे. त्यानंतरचा प्रश्न, हवामान बदल निर्देशांक 2023मध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? हा सुद्धा प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे. ऑप्शन बघा, जपान, जर्मनी, न्यूझीलंड, डेन्मार्क. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी डेन्मार्क. तर मित्रांनो, हे होते काही आजच्या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा. आणि चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करून ठेवूया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.